जळगाव तालुक्यातील अव्हाणे शिवारात गिरणा नदीच्या पात्रातून अनधिकृत वाळू उपसा मोठ्या प्रमाणात करण्यात येत असून सध्या प्रशासकीय सुट्ट्यांचा फायदा घेत वाळू तस्करांनी अक्षरशः दिवाळी साजरी केली आहे. गिरणा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात पाणी असतानाही यावेळी छातीभर पाण्यात उतरून वाळूचा बेकायदेशीर उपसा सुरू असल्याची माहिती आज दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजता ही माहिती माध्यमांना प्राप्त झाली आहे. दिवसाढवळ्या वाळू उपसा करण्यासाठी ट्रॅक्टरची यावेळी मोठ्या प्रमाणात जत्रा भरलेली दिसून येत असून रात्रीच्या सुमारास देखील यावेळी गिरणा नदी पात्रात नदीकिनारे साठवलेली वाळू हे डंपरद्वारे मोठ्या प्रमाणात उपसा केला जात आहे. प्रशासकीय अधिकारी यांना दिवाळीची सुट्टी असल्याने त्याचा वाळू माफिया पुरेपूर फायदा घेत असून अव्हाणे, अव्हाणे भोकणी, खेडी, वडनगरी, फुपनगरी तसेच तापी नदीच्या धामणगाव पात्रात देखील उपसा सुरू आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. यावेळी प्रशासन अवैध वाळू उपसा करणाऱ्यांवर काय कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.